सर्वप्रथम आपण अशी बॉटल घेणार आहोत, जे की तुमच्या घरात जी पण असेल अवेलेबल, त्याला असं खालून आपण असं प्लास्टिक लावून घेणार आहोत आणि परत डबल एक प्लास्टिक लावून घेणार आहोत. ते का लावणार आहोत ते मी शेवटीला सांगणार आहे. हे सेलोटेपच्या मदतीने मी प्लास्टिक असं लावून घेणार आहे. आणि आपल्याकडे डबल टेप असेल तर त्या डबल टेपच्या मदतीने त्याला स्टिक करायचं आहे बॉटलला. एक आपल्याकडे माझ्याकडे जो केकचा बेस होता तो मी यूज केलेला आहे. तुमच्याकडे जो पण बेस असेल तर तो तुम्ही तो यूज करू शकता. आता डबल टेपच्या मदतीने आपण असे दोन लावलेले आहे खाली बॉटलच्या खाली. आणि आता त्याला काय करणार आहोत, पेपरने आपण रॅप करून घेणार आहोत. आणि पेपर लावल्याच्या नंतर आपल्याकडे जो घरगुती जो दोरा असतो, कोणता पण दोरा, त्याने आपल्याला तो पेपर असा पॅक करून घ्यायचा आहे आणि त्याला ओला करून घेतलेला आहे. ओला याच्यासाठी कारण की तो मग घट्ट राहतो आणि आपल्याला एक रात्र असंच छान असं त्याला ड्राय होऊ द्यायचं आहे. मी ड्राय झाल्याच्यानंतर आपल्याकडे घराची जी गार्डनची जी माती असते तर ती माती आपल्याला त्याला पेपरच्या वरती लावून घ्यायची आहे. आणि लक्षात असू द्या, त्याला माती लावण्याच्या अगोदर पेपरला थोडंसं आणखीन ओलं करून घ्यायचं आहे, जेणेकरून ती माती त्याला घट्ट बसेल. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपल्याला त्याला मातीची लेअर लावून घ्यायची आहे. एक पहिले सिंगल लेअर लावून घ्यायची आहे, नंतर त्याला डबल ट्रिपल लेअर लावून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता अशी डबल ट्रिपल लेअर त्याला लावून घेतलेलं आहे. बघू शकता सगळीकडून आपण त्याला लावून घेतलेले आहे. त्याला परत आता मी मातीला आणखीन ओलं केलेलं आहे, त्याला मातीला पाण्याचा हात लावून घेतलेला आहे. आणि असे जे खड्डे दिसत आहे तर त्याला परत आपण माती लावून घेणार आहोत, व्यवस्थित करणार आहोत. बघू शकता तुम्ही. आणि एक दिवस मी वाळू दिल्याच्या नंतर त्याला असा आम्ही घरी व्हाईट सिमेंट होतं, जर तुम्हाला व्हाईट सिमेंट नसेल लावायचं तसं लावलं तरी चालेल, पण व्हाईट सिमेंटमुळे काय होतं की ते व्यवस्थित एक लुक दिसतो त्याला वॉल्कॅनोला. छान असं वॉल्कॅनो तयार करून घ्यायचा आहे. माझ्याकडे असा रेड कलर नव्हता, त्याच्यामध्ये मी काय केले, रेड आणि ब्लॅक असा कलर मिक्स करून आता त्याला आपण छान कलर लावून घेणार आहोत. आणि आपण एक पहिले एक सिंगल कलर लावून घेणार आहोत आणि नंतर त्याला दुसऱ्या शेडनी परत आपण लावून घेणार आहोत. बघू शकता तसं आपला रेडी आहे. त्याला गोल्डन कलरचा पण आपण लेअर लावून घेतलेला आहे. रेडी आहे आपला वॉल्कॅनो. आणि तो मेथड कशी यूज करायची आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत.
कारण की हा प्रोजेक्ट असल्यामुळे मी याच्यात न लावून घेता दुसऱ्या मेथडमध्ये ते कसं यूज करायचं आहे आपल्याला प्रोजेक्टच्या दिवशी ते तुम्हाला मी दाखवणार आहे. हा लुक कसा वाटतोय तुम्ही बघू शकता. खाली आणखीन मी कार्डबोर्ड वापरले आहे. हां, आता आपल्याला हे बाहेर आपण कशा प्रकारे प्रोजेक्ट वापरणार आहोत त्याच्यासाठी मी पाणी घेतलेलं आहे, रेड कलर फूड कलर टाकलेला आहे, त्याच्यामध्ये हाफ लेमन टाकत आहे. जेव्हा तुम्हाला त्या प्रोजेक्टसाठी वापरायचं आहे तर तुम्हाला आणखीन पाण्याचा रेशो वाढवायचा आहे आणि तेव्हा आपल्याला एक लिंबू वापरायचा आहे. लिंबू आपण ॲज अ ॲसिडिक म्हणून वापरत आहोत आणि सोडा हा बेस आहे, त्याच्यामुळे बेस हा शेवटीला टाकणार आहोत आपण. आणि बघू शकता तुम्ही लेमन आपल्याला असं छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि सोडा टाकून तो प्रोजेक्ट आपला कसा झाला बघा तुम्ही, सक्सेसफुल झालेला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्सद्वारे नक्की सांगा. व्हिडिओला लाईक अँड शेअर करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी योगीज क्रिएशन्स बघत राहा. Thank you.